नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. gadchiroli चिमूर या मतदारसंघात आता सरतेशेवटी दहा उमेदवार आपला नशीब आजमावणार आहे. दिग्गज नेत्यांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात तीस मार्चला शेवटच्या दिवशी दोन उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे आता आखाड्यात दहा उमेदवार उरले आहेत. मात्र पारंपरिक पद्धतीने भाजप व काँग्रेसमध्ये मुख्य लढाई होणार आहे. दुपारी तीन वाजेनंतर लढतीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर लगेच उमेदवारांना चिन्ह वाटप केली, अशी माहिती देखील निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. दोन हजार नऊमध्ये पुनर्रचनेनंतर चंद्रपूर व चिमूरचे विभाजन होऊन गडचिरोली चिमूर हा मतदारसंघ उदयास आला. आतापर्यंत झालेल्या तीन निवडणुकात भाजप व काँग्रेसमध्ये स्ट्रेट फाईट झालेली आपल्याला दिसून येते. यावेळी देखील चित्र वेगळे नाही. वीस मार्च रोजी अधिसूचना जाहीर जाहीर झाली आणि सत्तावीस मार्च ही नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची अंतिम तारीख होती. बारा जणांनी अर्ज दाखल केले होते आणि अठ्ठावीस रोजी अर्ज छाननी झाली आणि सर्वच उमेदवाराचे अर्ज वैध ठरले. तीस मार्चच्या दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत होती आणि अखेरच्या दिवशी भाजपचे डॉक्टर मिलिंद नराटे व अपक्ष हरिदास बारेकर यांनी आपले नामांकन मागे घेतले. त्यामुळे आता दहा जण मैदानात आहे. भाजपकडून विद्यमान खासदार अशोक नेते तर काँग्रेसकडून डॉक्टर नामदेव किरसान नशीब आजमावत आहे. वंचित बहुजन आघाडी व बहुजन समाज पार्टीनेही आपले उमेदवार या ठिकाणी उभे केले आहे. दरम्यान एकोणीस एप्रिलला मतदान पार पडणार असून चार जून चार जूनला मतमोजणी होणार आहे. तूर्त महायुतीने बालेकिल्ला शाबूत ठेवण्यासाठी तर काँग्रेस काँग्रेसने भाजपच्या ताब्यातील मतदारसंघ हिसकावून घेण्यासाठी ताकद पणाला लावली आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने मतदारसंघ विस्तीर्ण असण्या असल्याने अधिकाधिक मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा पोहोचण्यासाठी सभा, रॅली, कॉर्नर बैठका होणार आहेत. राज राज्य व राष्ट्र पातळीवर नेत्यांना पाचारण करण्याची तयारी देखील प्रमुख पक्षांनी केली आहे. या निमित्ताने आरोप प्रत्यारोपाची राळ उडणार असून राजकीय वर्तुळ ढवळून निघणार आहे आणि या निवडणुकीत चांगलीच रंगत आपल्याला पाहायला मिळेल.